हा कोवळा फणस आहे. कोवळा फणस साफ करायची नवीन आणि सोपी पद्धत आहे. आपले काटे न काढता आपण त्याची भाजी कशी करायची, तर हाताला आणि सुरीला चीक लागू नये म्हणून पहिले सुरुवातीला तेल लावून घ्यायचं आणि ह्या कुयरीचे दोन तुकडे करायचे. प्लॅस्टिकने असा चीक काढायचा म्हणजे पटकन चांगला चीक निघून जातो. परत याचे आपल्याला छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे. छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे म्हणजे पटकन शिजल्या जातात ते. असा कोवळा फणस मला पूर्ण कापून झाला की त्याला आपल्याला स्वच्छ दोन ते तीन वेळा धुवायचं आहे आणि कुकरमध्ये घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला एक चमचा मीठ घालायचं आहे आणि एक चमचा तेल घालायचं आहे, म्हणजे आपल्या कुकरला फणसाचा चीक लागणार नाही. कुकरचं झाकण बंद करायचं आणि एक तीन शिट्या करून घ्यायच्या. कुकर थंड झाल्याच्या नंतर काढायचे आणि हे आपले त्याचे दाते आहेत म्हणजे काटे आहेत ते आपल्याला असे सुरीने काढायचे, पटकन निघतात. जर तुम्ही कच्च्या फणसाचे काढायला गेलात तर ते पटकन निघत नाही आणि ही पाव आहे ती पण आपल्याला काढून टाकायची आहे. अशा प्रकारे आपण सर्व प-, तुकडे केलेले आहेत म्हणजे आपले पीस आहेत ते साफ करून घ्यायचे आहेत. आहे ना एकदम सोपी पद्धत, कारण आपण कच्चा फणस असेल ना तेव्हा खूप वेळ लागतो साफ करायला. हे झटपट असे करून होतात. असे साफ करून झाले ना की प्लॅस्टिकच्या डब्यामध्ये भरायचे आणि फ्रीजमध्ये ठेवून द्यायचे. जेव्हा तुम्हाला पाहिजे तेव्हा तुम्ही भाजी करू शकता. कोवळा फणस साफ करायची ट्रिक आवडली तर नक्की लाईक करा, कमेंट करा. Thank you.